आज शुक्रवार सव्वीस जुलै कोयना धरणाचे सायंकाळी पाच वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये कोयना धरणामध्ये येणारी आवक कमी झाली आहे. सध्या किती आवक येत आहे, तसेच कोयना धरणात किती पाणीसाठा झाला आहे, याशिवाय कोयना धरणातून किती विसर्ग सोडलं जात आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर मिळतील. आज सायंकाळी पाच वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात सत्तावन्न हजार नऊशे सतरा क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. आज सकाळी अकरा वाजताच्या अपडेटनुसार कोयना धरणात पंच्याऐंशी हजार नऊशे सदतीस क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या कोयना धरणाचा एकूण पाणीसाठा हा एक्क्याऐंशी पॉईंट चौसष्ट TMC झालेला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा शहात्तर पॉईंट बावन्न TMC इतका आहे. कोयना धरण सध्या सत्याहत्तर पॉईंट सत्तावन्न टक्के भरले आहे. सध्या कोयना धरणामधून बत्तीस हजार शंभर क्युसेकने विसर्ग सोडला जात आहे.